जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जनावरांच्या आहारामध्ये खाण्याच्या सोड्याचं ए टू झेड जे काय महत्त्व आहे ते एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर पहिली तर गोष्ट, आता जर बघायला गेलं तर जनावरांच्या चाऱ्यामध्ये अलीकडच्या काळात विविधता आली आहे. वेगवेगळ्या प्रकारचा आपण चारा आपल्या जनावरांना देतो. मेगा स्वीट्स असेल, नेपियर असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे मकाचे वाण असतील किंवा कडवळ असेल, त्याचबरोबर मुरघास आहे. तर ह्या सर्व गोष्टी ह्या जनावरांच्या रुमेनमध्ये गेल्यानंतर त्याची किण्वन प्रक्रिया होते आणि त्याचं पचन होतं. पण जर त्याचं पचन जर व्यवस्थित होत नसेल तर त्याचा परिणाम आपल्याला जनावरांच्या तब्येतीवरती झाला झालेला बघायला मिळतो. त्याचबरोबर त्यांच्या दूध उत्पादन क्षमतेवरती बघायला मिळतो. त्याचबरोबर जे एव्हाना त्यांचं शेण आहे तेही आपल्याला चरबट पातळ आल्यासारखं दिसतं. कधी कधी शेणाचा वास आलेला आपल्याला दिसतो. तर यासारख्या बऱ्याच अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं. मग अशामध्ये आपला शेतकरी त्रस्त होतो. म्हणून त्यासाठीच आपण खायचा सोडा याचा कसा वापर करू शकतो? तर पहिली तर गोष्ट, खाण्याच्या सोड्यामध्ये आपल्याला सोडियम बायकार्बोनेट हा घटक बघायला मिळतो. आता सोडियम बायकार्बोनेट हे काय करतं की जनावरांच्या पोटामध्ये जो इतरत्र म्हणजे टॉक्झिन्स तयार होत आहेत किंवा जो गॅस तयार होतोय किण्वन प्रक्रियेमध्ये आणि जो गॅस जनावरांच्या शरीरास बाधीकारक आहे तो गॅस पूर्णपणे रिलीज करायचं काम हे आपला खाण्याचा सोडा करतं. आता बरेचसे शेतकऱ्यांना खाण्याचा सोडा म्हटलं की काहीतरीच वाटतं, पण खाण्याचा सोडा जर नियमितपणे आपल्या जनावरांच्या चाऱ्यामध्ये असेल तर आपल्या जनावरांचं शेण व्यवस्थित राहतं, त्यांची पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर त्यांची रवंथ करण्याची क्षमता वाढते आणि त्यामुळं ॲज it is त्यांचं दूध उत्पादनामध्ये आपल्याला वाढ झालेली बघायला मिळते. समजा आता खाण्याच्या सोड्याचा अजून एक फायदा आहे की जनावरांची जे फॅट आणि एस एन एफ आहे तेही वाढवण्यासाठी आपल्याला खाण्याचा सोडा क-, कारणीभूत ठरतो. आता बरीच माणसं म्हणतील कसं काय, तर पहिली तर गोष्ट, जर जनावरांच्या पोटामध्ये फायबर्स जे म्हणजे आपले जनावर आता समजा वाळका चारा आहे, तर समजून घ्या ह्या दावणीमध्ये हा वाळलेला चारा आहे. हा वाळलेला चारा जेव्हा आपल्या जनावरांच्या पोटामध्ये जातो यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात. आपल्या शेतकऱ्यांना वाटतं की ओलं ओलं खाल्लेलं आहे, वाळलेलं आहे, ह्यामध्ये काय नसेल, पण यामध्येच आपल्या जनावरांना जे फॅट आणि एस एन एफसाठी लागणारे फायबर्स आहेत ते यामधूनच आपल्या जनावरांना मिळतात. मग हे जेव्हा आपलं जनावर वाळलेला चारा खातं तेव्हा तो त्याला पचनही पडला पाहिजे, तर ते पचनी पडवण्यासाठी आपण त्यांना सोडा देऊ शकतो. त्याचबरोबर समजा वेल्यानंतर आपली काही पानं सोडत नसेल, म्हणजे भरपूर प्रमाणात कास तर केली आहे पण पानं सोडत नाही, पानं चोरते, धार काढायला गेले की आत्ता थोडी देते, परत एक दोन तासांनी डबल पनवलेली आहे अशी दिसते. तर अशामध्ये सुद्धा तिचं पूर्ण दूध एकाच वेळेस निघण्यासाठी आपण सोड्याचा वापर करू शकतो. तिथे आपल्याला खाण्याच्या सोड्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर त्याचा आता मेजर वापर आपण कशासाठी करतो, तर जेव्हा आपलं जनावर फुगलेलं आहे तेव्हा.
म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं की कधी कधी आपल्या जनावर असरबसर खाऊन घेतं आणि त्यामुळे त्याचं पोट फुगतं. मग अशा वेळेला आपल्या शेतकऱ्याकडे सगळ्यात पहिला पर्याय, बेस्ट पर्याय तो म्हणजे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा पोटफुगीमध्ये एकदम उत्कृष्ट एक प्रकारे अँटीबायोटिक म्हणून चांगलं काम करतं. त्याचबरोबर ज्या समजा आपल्या नवीन गाय वेलेल्या असतात आणि कधी कधी काय होतं तर आपल्याला त्यांच्या म्हणजे दूध जेव्हा देतात ते सुरुवातीला दूध लालसर असतं, तर ते लालसर जेव्हा दूध असतं तेव्हा आपला पशुपालक घाबरून जातो की बाबा अचानक कसं लालसर दूध आलं, आपल्या गायला मस्टायटिस तर झालेला नाही. तर कधी कधी जी दूध बनण्याची प्रक्रिया ही व्यवस्थित होत नसते, तर त्यामध्ये सुद्धा जर आपण खाण्याचा सोडा दोन ते तीन दिवस किंवा चार दिवसापर्यंत सलग दिला, तीस ते पस्तीस ते चाळीस ग्राम या प्रमाणामध्ये जर आपण तीन ते चार दिवस दिला तर तिथे आपल्याला ते लाल दूध जे आपल्या गायच्या सडातून येतंय ते बंद झालेलं बघायला मिळतं. त्याचबरोबर बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतं की काय गायींचं शेण हे सतत वास मारतं आणि पातळ असतं, चरबट असतं, व्यवस्थित घट्ट कधीच येत नाही. तर अशा गायींमध्ये सुद्धा त्यांची पचनक्रिया सुधारण्यासाठी आपण सोड्याचा वापर करू शकतो. कारण की खाण्याच्या सोड्यामध्ये जे सोडियम बायकार्बोनेट आहे हे जनावरांच्या रुमेनमधली किण्वन प्रक्रिया व्यवस्थित करतं आणि त्याला स्ट्रेस फ्री ठेवण्याचं काम करतं. आणि जे टॉक्झिन्स होत तयार होत आहेत ते शेणामार्फत किंवा गॅसमार्फत रिलीज करायचं काम हे सोडा बायकार्ब करतं. त्यामुळे जर खाण्याचा सोडा आपण आपल्या जनावरांमध्ये योग्य प्रमाणे योग्य त्या रीतीने दिला तर आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आता सरासरी खाण्याचा सोडा आपल्या जनावरांना किती दिला पाहिजे, तर तो गाभण जनावरांना चालतो का असाही बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. तर शक्यतो करून गाभण गायांना खाण्याचा सोडा हा समजा आपण गाय आटवतो तेव्हापासून बंद केला तरी चांगली गोष्ट आहे. त्यांना खाण्याचा सोडा जास्त प्रमाणात देणं गरजेचं राहत नाही. पण जेव्हा आपली गाय वेलेली आहे, वेल्यानंतर आपण तिला सोडा चालू करणं गरजेचं आहे. कारण की योग्य वेळेमध्ये तिचा पान्हा सोडण्यासाठी, त्याचबरोबर तिचं दूध उत्पादन वाढवण्यासाठी, दुधाची जी गुणवत्ता आहे ती राखण्यासाठी, म्हणजे तिचा फॅट आणि एस एन एफ हा ॲज it is maintain ठेवण्यासाठी आपण तिला सोडा देऊ शकतो. त्याचबरोबर जेव्हा आपल्या आता बघा जून महिना आला किंवा जुलै महिना आला, जेव्हा ताजा चारा तयार झालेला असतो म्हणजे ओला चारा, कारण की सरासरी आपल्या इथे फेब्रुवारी ते मे पर्यंत आपल्या जनावरांना ओला चारा कमी प्रमाणात असतो आणि वाळलेला चारा जास्त असतो. मग जेव्हा भुशासारखा अन्न असेल म्हणजे भुसा म्हणजे वाळलेला चारा जास्त आहारामध्ये जनावरांच्या असेल तर त्यावेळी आपण सोड्याचा वापर करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण चारा बदल करतो आणि जेव्हा नवीन ओला चारा आपल्या जनावरांना येतो तर तोही पचनी पडण्यासाठी, त्याची व्यवस्थित किण्वन प्रक्रिया होण्यासाठी, जनावरांचा रवत व्यवस्थित फिरण्यासाठी तिथे आपण त्या खाण्याच्या सोड्याचा वापर करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की आपण खाण्याचा सोडा देण्याचे आपल्या जनावरांमध्ये काय काय बेनिफिट्स म्हणजे काय काय फायदे होतात. आता हा व्हिडिओ मी एकदम शॉर्टमध्ये आणलेला आहे, पूर्णपणे याचा अजून एक डिटेलमध्ये मी व्हिडिओ काही दिवसानंतर आणणारच आहे. पण म्हटलं त्याआधी आपल्या पशुपालकांना किंवा जे आपल्या चॅनलवरती जे आपले फॅमिली मेंबर्स आहेत, जे आपले दूध उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना सोड्याचं महत्त्व कळावं. आणि माझं सर्वांना आवर्जून सांगणं आहे की तुम्ही शक्यतो करून जनावरांच्या आहारामध्ये त्यांना पेंडीबरोबर जरी खायचा सोडा दिला किंवा पाण्यामधून दिला तर किंबहुना कमीत कमी दिवसातून एक वेळ तरी त्यांना खाण्याचा सोडा हा रेग्युलर द्या.
जेणेकरून त्यांची पचनक्रिया ही चांगली राहील आणि त्यांची जी दूध उत्पादन क्षमता आहे, त्यांची जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे ही ॲज it is चांगली राहील आणि त्याचा परिणाम आपल्याला चांगल्या दूध उत्पादन क्षमतेवरती मिळेल. त्याबरोबर त्यांच्या दुधाची जी गुणवत्ता आहे तीही चांगली राहील. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी मी माहिती सांगितली आहे ती पूर्णपणे समजली असेल. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आणि तेही शॉर्टमध्ये जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.